अकोले तालुक्यात डाव्या कालव्यामुळे शेतकरी वर्गाला व कालव्याच्या लगत असलेल्या रहिवासी यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी या प्रश्नाकडे बारकाईने पाहणे व चौकशी करणे गरजेचे आहे. कालव्यामुळे शेतीत येणाऱ्या वारंवार पाण्यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होत असून गळती होऊ नये म्हणून सिमेंटचे अस्थिरीकरण करण्यात आले. तरीही पाणी शेतात असल्याने अस्थिरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याची चर्चा आता नागरिकांमध्ये सुरू आहे. कामाचा दर्जा जर चांगला असेल तर गळती होणे शक्य नव्हते. मात्र करोडो रुपये खर्च करून जर शेतात व घरात पाणी येत असल्यास या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी अशी मागणी आता समोर येत आहे. तसेच गळती रोखण्यासाठी मोठ्या किमतीचे कागद खरेदी करण्यात आले. मात्र हा कागद किती दिवस कॅनलमध्ये राहील राहिले हा संशोधनाचा विषय ठरत आहे. निळवंडे कालव्यामुळे बाधित झालेल्या शेतकरी वर्गासाठी आजपर्यंत मोठमोठी आंदोलने सामाजिक व राजकीय नेते व कार्यकर्ते यांनी केली आहेत. मात्र कालव्याचे काम करतानाच अनेक चुका आढळून येत आहेत. अडचणी ठिकाणी तयार केलेले हे रस्ते हे निकृष्ट व चुकीच्या पद्धतीने मुरुम व दगडाचे भराव तयार न केले गेल्याने अपघात अनेक अपघात अलीकडच्या काळात घडले आहेत. यामध्ये प्रमुख कारण म्हणजे रस्त्यांच्या समांतर हे सेतू तथा पूल तयार केले गेले नाही. यामुळे निळवंडेच्या डाव्या कालव्याच्या विकास कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याची बाब लपून राहिलेली नाही. संबंधित अधिकारी यांनी या प्रकारावर खुलासा देणे गरजेचं आहे. शासनाचे पैसे हे फक्त कमिशन व टक्केवारीसाठी वाया घातल्याचा प्रथमतः प्रकार दिसत असून संबंधित अधिकारी यांच्या संपत्तीत झालेली अचानक वाढ, करोडो रुपयांचे अलिशान फार्म हाऊस, नाशिक व संगमनेर येथे असलेली अलिशान घरे, हा पैसा कुठून उभा केला याचे उत्तर चौकशी दरम्यान मिळाल्याशिवाय राहणार नाही. लोकांची घरे पाण्याखाली गेली असताना त्यांच्याच पैशावर फार्म हाऊस, अलिशान फ्लॅट बांधणाऱ्या अधिकारी यांना आता जनतेसमोर आणणे काळाची गरज आहे. शासनाच्या पैशावर मजा मारणाऱ्या मुजोर अधिकारी यांच्याकडनं वसूल करून बाधित शेतकरी यांनाही मदत करावी व बाधित झालेल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच news sahyadri express कडून विनंती आहे. पुढील भागात आपण बाधित शेतकरी व या घोटाळ्याचा पर्दाफाश शेतकरी यांच्या मुलाखती प्रसिद्ध करणार आहोत. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवेसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.